अ, प्रियंकाताई नमस्कार.
नमस्ते.
खरं तर तुम्ही अ, ज्या संस्थेचं प्रतिनिधित्व करता ती शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्या जिव्हाळ्याची आणि अग- अगदी रक्तवाहिनी म्हणून काम पाहणारी ती संस्था आहे, ज्या संस्थेचं आपण प्रतिनिधित्व करताय. मात्र हे जे विद्यमान सरकार आहे त्यातले एक माजी आमदार शेतकऱ्यांच्या अ, विरोधात किंवा विद्यमान आमदार आहेत, शेतकऱ्यांच्या विरोधात अतिशय बेताल वक्तव्य करतात.
विद्यमान आमदार.
ते एका चांगल्या पक्षाचे माजी मंत्री राहिलेले आहेत, सरकारमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मात्र शेतकऱ्याच्या विरोधात बोलण्याची त्यांची एवढी हिंमत होती, त्याच्या विरोधात निवृत्ती वाघ उपोषणाला बसले. शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व तुम्ही करताय, काय तुमचा पाठिंबा आहे, काय भावना आहे?
नमस्कार. सर्वप्रथम आज पिंपळवंडी मळगंगा मातेच्या या पवित्र मंदिराच्या ठिकाणी मला यावं लागलं आणि त्याचं निमित्त देखील तसंच आहे की माजी मंत्री विद्यमान आमदार बबनराव लोणीकर साहेब यांनी आपल्या सर्व शेतकरी वर्गाच्या ज्या भावना दुखावून बेताल वक्तव्य केलेलं आहे आणि या प्रसंगी खरं तर कुठल्याही वैयक्तिक स्वार्थ हेतू न बाळगता खरं तर आपल्या शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत म्हणून निवृत्ती वाघ यांनी जवळजवळ आज हा चौथा दिवस उपोषणाचा आहे. चार दिवस आज इथे मी आत्ताच आल्यानंतर मी माहिती घेतली तर मला वाटतंय तालुक्यातूनच नाही तर आपलं नगर असेल, आंबेगाव असेल, अनेक आजूबाजूच्या तालुक्यांमधून देखील लोक इथे वाघसाहेबांना समर्थन देण्यासाठी इथे आलेली आहेत. आपण म्हणतो की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये संपूर्ण अर्थव्यवस्था ही शेतीवरच अवलंबून आहे. तीन ते चार वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी करोनासारखं महामारीचं संकट अनुभवलं. या सगळ्या महामारीला तोंड देताना केवळ एकच वर्ग जिवंत होता आणि जो जगवत होता तो म्हणजे आपला शेतकरी राजा होता. आणि जर अशा हा बळीराजा जर आपल्याला जगवायचं असेल, अनेक केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, सातत्याने शेतकऱ्याला संजीवनी देणाऱ्या किंवा वरदान ठरेल अशा अनेक योजना सातत्याने राबवत असतं. मग पी एम किसान सन्मान योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, अनेक योजना असतात. परंतु मला असं वाटतं ह्या सगळ्या आर्थिक स्वरूपाच्या आपण योजना ज्यावेळेला देत असतो तर ती जी अर्थव्यवस्था आहे तिला जो बळकटीकरण करणारा जो जो घटक आहे तो मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे शेतकरी आहे. परंतु तो सातत्याने दुर्लक्षित राहताना दिसतो. सातत्याने शेतकऱ्याला आपण कुठेही जा, तुम्ही कुठेही जा, कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, इतर जो काही वर्ग आहे, नोकरदार वर्ग असेल, प्रशासकीय, यांना जी मिळणारी किंमत आहे आणि परिणामी जर आपला जो शेतकरी असतो तो जर एखाद्या कुठल्याही सरकारच्या कुठल्याही ऑफिसमध्ये गेलात वाघसाहेब तर सातत्याने त्याला दुय्यम भावनाच वाट्याला येते, हे आम्ही देखील सातत्याने अनुभवतो. त्यामुळे निश्चित हे दुःखद आहे की जो जगवता आहे, जो पोशिंदा आहे त्याच्याबद्दल किमान सन्मानाची भावना देखील आपण बाळगू नये आणि एखाद्या विधिमंडळातील सदस्याने जाहीररित्या निश्चित अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे संपूर्ण राज्यातील, देशातील शेतकऱ्यांच्या हिताच्या विरुद्ध आहे किंवा त्या भावना दुखवणार आहे आणि निश्चित अशा या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. एक शेतकऱ्याची मुलगी, एक शेतकरी कन्या या नात्याने मला असं वाटतं की जे त्यांची एक माफक अपेक्षा आहे, चार दिवसापासून आज चार दिवस झालेले आहेत, इथे अनेक सर्वसामान्य शेतकरी येऊन गेले, परंतु जे सर्वसामान्यांना केंद्रभूत मानून जे प्रशासन काम करतं त्या प्रशासनाला जाग अजून आलेली नाही. त्यांना कुठल्याही पद्धतीचं येऊन याच्यामध्ये त्यांना कुठली भूमिका घ्यावी वाटली नाही. मला अपेक्षित होतं की लोणीकर साहेबांच्या अद्याप कानापर्यंत ही बाब बाब गेलेली असणार आहे की असं जुन्नर तालुक्यामध्ये वाघ नावाचे शेतकरी गृहस्थ इथे अशा पद्धतीचे उपोषण करतायत. मग साधारण एक काळजीवजा फोन येणं अपेक्षित होतं की आमच्याकडून ही चुकी झालेली आहे, तर हे अशा पद्धतीची कुठली साधी दखल देखील घेतली गेलेली नाही. निश्चित आम्ही समस्त माता भगिनींच्या वतीने, मी शेतकरी वर्गाच्या वतीने या गोष्टीचा निषेध करतो. आज ते जगले, आज शेतकरी वर्ग जगला तर सरकार टिकणार आहे किंवा सरकार जगणार आहे. त्याच्यामुळे जो सगळ्यात दुर्लक्षित राहिलेला घटक आहे त्याला सन्मानाची वागणूक मिळणं हे अपेक्षित आहे आणि एक माफक अपेक्षा घेऊन आम्ही सगळेच इथे मंडळी आज बसलेलो आहोत, तर ती अपेक्षा पूर्ण व्हावी. त्यांच्याकडून जे काही बेताल वक्तव्य मला माहिती नाही जाणीवपूर्वक झालंय का चुकून झालेलं आहे, परंतु झालेलं आहे, तर त्या गोष्टीची त्यांनी जाहीररित्या माफी मागावी. आणि बळीराजा तितकाच मोठ्या मनाचा आहे, तो झालेली चूक देखील पोटात घालू शकतो आणि या गोष्टीला क्षमा करून खरं तर पुढचं जे आपली संसदीय कार्यभार आहे तो मला वाटतं चालला तर अतिउत्तम होईल आणि निश्चित या गोष्टीची दखल घेणं मला वाटतं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या वतीने मी वाघ साहेबांना, कृषी उत्पन्न बाजार समितीचे एक जबाबदार प्रतिनिधी या नात्याने तालुक्यातील तमाम कष्टकरी माता भगिनींच्या वतीने वाघ साहेब आपल्याला समर्थन देते. आपण खरं तर आपल्या कुटुंबातील एक कर्ते प्रतिनिधी आहात, आज तुम्ही आमच्यासाठी उपोषण करताय हे मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगते. त्यामुळे आपल्या तब्येतीची काळजी देखील आम्हाला आहे, त्यामुळे आपण आपल्या स्वास्थ्याची काळजी घेऊन खरं तर या उपोषणाला सामोरे जाल हीच माफक अपेक्षा मी समस्त महिला माता भगिनींच्या वतीने करते आणि इथेच थांबते. जय जवान जय किसान.